आज गणपती बाप्पाचा नैवेद्य म्हणजे ड्रायफ्रूटचे लाडू. खास बाप्पासाठी हे तयार करणार आहे मी. रोज मिष्टान्न करते, आज ड्रायफ्रूटचे लाडू, त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे हे सगळं दिसतंय तुम्हाला. आणि हे तूप घालायचं, साजूक तूप गाईचं, मिक्सरमध्ये काढायचं. हम्म. काल मोदकाचा नैवेद्य होता. हम्म. आता हे बाप्पाकडे घेऊन जायचेत लाडू. चला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बाप्पा लाडवाचा नैवेद्य आणलेला आहे तुम्हाला. हे आपलं नेहमीप्रमाणे पाणी फिरवायचं. हे बघा किती छान लाडू आहेत, स्वीकार करा. कृष्णाय वासुदेवाय नैवेद्यम समर्पयामी. जेवून घ्या. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तू सुख करता तू दुःख हरता. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.